नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की नंदिनीने आता कॅफेमध्ये जीवाला भेटायला बोलवलेलं असतं आणि त्याच वेळेस नंदिनी आता फास्टॅग डिवोर्सबद्दल जीवाला सांगत असते. तर जीवाला आता खूपच मोठा धक्का बसतो आणि तो नंदिनीला म्हणतो की अगं तू हे काय बोलत आहेस, आपण वेगळं व्हायचं पण आपलं तर प्रेम आहे ना एकमेकांवर. तेव्हा नंदिनी म्हणते की आता आपलं वेगळं होणंच एकमेकांसाठी भल्यासाठी आहे. तर दुसरीकडे काव्याने पार्सलमध्ये आता पेस्ट्री बॉक्समध्ये पार्थसाठी पाठवलेली असते आणि काव्या फोनवरून म्हणत असते की आता तुम्ही एकटाच खा, नंतर आपण दोघे एकत्र खाऊया. तर पार्थ म्हणतो की याची काही गरज नाही आहे, माझ्या आयुष्यातून प्रेम नावाचा शब्दच मी मिटवून टाकला आहे, त्यामुळे तुम्ही असं काही करण्याची मेहनत घेऊ नका, याचा कसलाही उपयोग होणार नाही. तर पार्थ असं बोलणं आता काव्याला खूपच नाराज करून जातं. पण काव्या खूप जिद्दी असते, तीही पार्थला म्हणते की तुमच्या आयुष्यात पुन्हा प्रेम मी निर्माण करणार, करूनच दाखवणार. दुसरीकडे नंदिनी नंदिनीचं मन जिंकण्यासाठी जीवा आता तिच्या घरी येऊन राहायला लागतो. असं काही आपल्याला या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.